नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. दवाखान्यात आलो आहे. याला मुलगी झाली आणि विशेष म्हणजे ते दोघं पण बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही आणि पण त्यांना मुलगी बोलणारी झाली, म्हणजे रडली ती. एक गोंडस आहे, खूप गोरी पण आहे. ती रडली आणि ती बोलली. मग पार्टी रे, हां, पार्टी. ते खुशी तिला हे येत आहे, म्हणजे खुशीचे अश्रू म्हणतात त्याला. तो भावनिक झाला. एक नंबर आहे दिसाय. हा ना? काय नाव ठेवून दे मस्त आता. ते आळस येते, जास्त झोपते ना लहान लेकरं. जीवन जगत असताना काही पॉझिटिव्ह न्यूज ऐकल्यानंतर बरं वाटतं. दोघे पण मुके आणि मुक्या माणसाला कानानं पण ऐकू येत नाही. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि मुलगी खूप सुंदर. कसं करतात आजी मग जात?
त्याला काय आणून देतो.
हां, तुम्हाला दुसरं काही काम आहे का काय?
नाही, नेऊन देतो.
उपजिल्हा रुग्णालय पुसदचं थोडा व्ह्यू दाखवतो. एकंदरीत पूर्ण आहे असं हे आहे, एंट्री गेट आहे. आता पुतण्या ॲपल वगैरे घेत आहे. ॲपल काय भाव आहे हो?
200 आहे, 240 आहे.
300 कोणते आणि वरचे ते एक रेट काय भाव आहे?
बारीक नका टाका ना.
छोटे छोटे डाल ना.
अरे.
एक घ्यायले घेऊन टाका तो. चला तर आता निघूया. मग निघू. हा, चालेल, चला, चला. हे त्याचा बाप झाला. तिला कोण घेतला जाता जाता. चला निघूया घरी. दाजीला वगैरे सोडलंय. दूध पण पाहुणे येणार आहे, तर घेऊया. खुशी श्री, एवढी खुशी. चला तिची आईस्क्रीम काढूया. तुझी आईस्क्रीम. काय कशी आहे बाळा आईस्क्रीम? श्री, मला देतं का? मला देतं देतं देतं. हा? नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे स्वागत. दवाखान्यात आलो आहे. याला मुलगी झाली आणि विशेष म्हणजे ते दोघं पण बोलू शकत नाही, ऐकू शकत नाही आणि पण त्यांना मुलगी बोलणारी झाली, म्हणजे रडली ती. एक गोंडस आहे, खूप गोरी पण आहे. ती रडली आणि ती बोलली. मग पार्टी रे, हां पार्टी. ते खुशी तिला हे येत आहे, म्हणजे खुशीचे अश्रू म्हणतात त्याला. तो भावनिक झाला. एक नंबर आहे दिसाय. हा ना? काय नाव ठेवून दे मस्त आता.
ते आळस येतं, जास्त झोपते ना लहान लेकरं. जीवन जगत असताना काही पॉझिटिव्ह न्यूज ऐकल्यानंतर बरं वाटतं. दोघे पण मुके आणि मुक्या माणसाला कानानं पण ऐकू येत नाही. तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं आणि मुलगी खूप सुंदर. कसं करतात आजी मग आज?
त्याला काय आणून देतो.
हा, तुम्हाला दुसरं काही काम आहे का काय?
नाही, मी निघून जातो.
उपजिल्हा रुग्णालय पुसद, थोडा व्ह्यू दाखवतो. एकंदरीत पूर्ण आहे असं हे आहे, एंट्री गेट आहे. आता पुतण्या ऍपल वगैरे घेत आहे. ऍपल काय भाव आहे हो?
ॲपल 200 आहे, 240 आहे.
300 कोणते आणि वरचे ते एक रेट काय भाव आहे?
बारीक नका टाका ना.
छोटे छोटे डाल ना.
अरे.
एक घ्यायले घेऊन टाका तो. चला तर आता निघूया. मग निघू. हा, चालेल, चल, चला. हे त्याचा बाप झाला. तिला कोण घेतला जाता जाता. चला निघूया घरी. दाजीला वगैरे सोडलंय. दूध पण पाहुणे येणार आहे, तर घेऊया. खुशी श्री, एवढी खुशी. चला तिची आईस्क्रीम काढूया. तुझी आईस्क्रीम. काय कशी आहे बाळा आईस्क्रीम? श्री मला देत का? मला देत देत देत. हा. कोण आहे? मग आवाज द्या ते. कोण आली? आ आली कुठं आहे? काय खा ते मॅगी खा पहिले. काय तोंडाला काय लागलं? करते मम्मी. इकडे मार्केटला आलो आपण पुसदच्या. मॅडम भेटल्या आमच्या खूप दिवसांनी. इथे पतंजली स्टोअर आलो. इकडे होतं बाजूला. आता नाईक चौकाच्या अगदी हे समाज कल्याणचं वसतिगृह आहे, तिथं आलोय पतंजली. तिथे थोडं सामान घ्यायचं. काय नंबर आहे ना आपला? काय नंबर आहे लास्टचे? 03124078 card number. Naik चौकात इथे जायचं का? चल. ए श्री चल.
फोन पे करू?
120 मध्ये सहा ना. कोणता 32 आहे? हा 34. हे 34 का? हा. आणि ते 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 दिसत आहे ते पाकडून आहे. ज्वारी 26, 26 रुपये किलो ज्वारी घेतली आणि जवळपास 32-33 ना गहू आहे. गोष्टी घ्यायची जरूरत नाही पडत, पण शहरात राहतो तर घ्यायला लागत. 110 कोणते?
हे दोन्ही 110.
हे दोन्ही 110. सुभाष चौकात आहे, थोडं शॉपिंग करतोय. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.